महेश वामन मांजरेकर यांचा जन्म 16 ऑक्टोबर 1958 मुंबई, महाराष्ट्रामध्ये झाला. हे भारतीय चित्रपटसृष्टीतील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. ते अभिनेते, दिग्दर्शक, लेखक आणि निर्माते म्हणून हिंदी, मराठी, तेलुगू आणि भोजपुरी चित्रपटामध्ये कार्यरत आहेत. त्यांनी दिग्दर्शित केलेले वास्तव the reality 1999 आणि अस्तित्व 2000 आणि विरुद्ध फॅमिली कम फर्स्ट 2005 या चित्रपटांना समीक्षकांकडून खूप प्रशंसा मिळाली. त्यांना अस्तित्व या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला आणि 2 स्टार स्क्रीन पुरस्कार मिळाले. तसेच ते 2018पासून बिग बॉस मराठी या रियालिटी शोचे यजमान आहेत. त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याबद्दल सविस्तर माहिती आपण घेऊयात या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, त्याच्या आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा आपला मराठी चॅनल आहे, याला प्लीज प्लीज सपोर्ट करा. महेश मांजरेकर यांचा जन्म मुंबईतील मराठी कुटुंबात झाला. त्यांचे बालपण आणि शिक्षण मुंबईतच झाले. त्यांनी प्राथमिक शिक्षण Don Bosco high school, Matunga, Mumbai येथे पूर्ण केले आणि नंतर मुंबई विद्यापीठातून पदवी प्राप्त केली. लहानपणापासूनच त्यांचा अभिनयाची आवड होती आणि कॉलेजच्या काळात त्यांनी रंगभूमीवर काम करण्यास सुरुवात केली. 1984मध्ये त्यांनी अफलातून या मराठी नाटकातून रंगभूमीवरील कारकिर्दीला सुरुवात केली. याशिवाय त्यांनी ऑल the best, Dhwani money, doctor तुम्हीसुद्धा, गिधाडे आणि आकाशमत यांच्यासारख्या नाटकांमध्येही काम केले. यामुळे त्यांना अभिनय क्षेत्रात प्रारंभिक ओळख मिळाली. महेश मांजरेकर यांनी 1992मध्ये जीवन सखा या मराठी चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले, ज्यामध्ये त्यांनी इन्स्पेक्टर जमदाडे ही भूमिका साकारली. त्याच वर्षी त्यांना दूरदर्शनवरील क्षितिज या ये नाही या मराठी मालिकेत कुष्ठरोगी व्यक्तीची भूमिका साकारली, ज्यामुळे त्यांना प्रेक्षकांचे लक्ष वेधले गेले. त्यांच्या अभिनया कारकिर्दीला खरी ओळख मिळाली ती 2002मध्ये काटे या हिंदी चित्रपटातील रजा बल्ली यादव या भूमिकेमुळे. त्यानंतर त्यांनी अनेक मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ चित्रपटामध्ये खलनायकाची सहाय्यक भूमिका साकारल्या.
त्यांच्या उल्लेखनीय अभिनयाची भूमिकामध्ये या चित्रपटांचा समावेश आहे. स्लमडॉग मिलियनेअर, वॉन्टेड यामध्ये त्यांनी सिनियर इन्स्पेक्टर दौलत तलपदे यांची भूमिका मांडली. Dabangg, Ready, Bodyguard, Oh My God, Shootout at Wadala, Singham Returns, Bajirao Mastani, Sanju, Total Dhamaal, The White Tiger. Marathi चित्रपटामध्ये मी शिवाजी राजे भोसले बोलतोय आणि नटसम्राट, जुना फर्निचर हा एक सुद्धा त्यांचा मराठी चित्रपट होता. तेलुगू चित्रपटामध्ये ओक्काडू नाडू, साहो, सरकारकरू वारी पाटा आणि तमिळमध्ये आरंभम वेलायक्करन या चित्रपटामध्ये त्यांनी काम केले. त्यांनी CID या मालिकेतील आखरी चुनौती या भागातील हरपीज डोंगरा ही भूमिका साकारली, जी प्रेक्षकांना खूप आवडली. त्यांनी 2006मध्ये झलक दिखला जा या डान्स रियालिटी शोमध्ये पण भाग घेतला आणि दुसरा विजेता ठरलं. तसेच त्यांनी महाराष्ट्र सुपरस्टार 2010मध्ये परीक्षक म्हणून आणि बिग बॉस मराठीमध्ये 2018, 19, 21, 23मध्ये यजमान म्हणून काम केले. दिग्दर्शक म्हणून महेश मांजरेकर यांनी 2095मध्ये आय या मराठी चित्रपटाद्वारे दिग्दर्शक क्षेत्रात पदार्पण केले, ज्यासाठी त्यांना फिल्मफेअर आणि स्क्रीन व्हिडिओकॉन पुरस्कार मिळाला. त्यांचा पहिला मोठा यशस्वी हिंदी चित्रपट म्हणजे वास्तव the reality 1999मध्ये होता, ज्यामध्ये संजय दत्त यांनी मुख्य भूमिका साकारली होती. हा चित्रपट समीक्षक आणि प्रेक्षकांमध्ये खूप गाजला आणि त्याला आजही कल्ट क्लासिक मानले जाते. त्यानंतर त्यांनी अस्तित्व 2000 हा मराठी आणि हिंदी द्विभाषी चित्रपट दिग्दर्शित केला, ज्याला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटात राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. विरुद्ध फॅमिली कम फर्स्ट 2005मध्ये हा त्यांचा आणखीन एक यशस्वी चित्रपट होता. दिग्दर्शित उल्लेखनीय चित्रपट म्हणजे मराठी आय 1995, कर्कस्पर्श, नटसम्राट, भाई व्यक्ती की वाली दोन भागमध्ये होता, जुना फर्निचर, हिंदीमध्ये बघितलं तर वास्तव, the reality, निदान, हतियार, पिता पद्मश्री लालू प्रसाद यादव. निर्मिती आणि लेखनमध्ये पण त्यांनी उल्लेखनीय काम केलं. महेश मांजरेकर यांनी 2011मध्ये अनिरुद्ध देशपांडे यांच्यासोबत Great Maratha Entertainment LLP Production हा निर्मिती कंपनी स्थापना केली. या कंपनी अंतर्गत त्यांनी फक्त लढ म्हणा म्हणा 2011 हा पहिला मराठी चित्रपट निर्माण केला. त्यांनी अनेक चित्रपटांचे लेखनही केले, ज्यात वास्तव, अस्तित्व आणि कर्क स्पर्श यांचा समावेश त्यांनी होता. त्यांनी काटे 2002मध्ये या पार्श्वगायक म्हणूनही योगदान दिले. त्यांचं वास्तविक आयुष्य म्हणजे महेश मांजरेकर यांचा दोनदा विवाह झालेला आहे. त्यांचा पहिला विवाह 1987मध्ये दीपा मेहता यांच्याशी झाला, ज्या एक कॉस्ट्यूम डिझायनर आहेत. या दाम्पत्याला त्या सत्य मांजरेकर मुलगा अभिनेता म्हणून आहे आणि अश्विनी मांजरेकर मुलगी अभिनेत्री आणि शेफ ही दोन मुले आहेत. 1995मध्ये त्यांचा दीपा यांच्याशी घटस्फोट झाला. त्यानंतर त्यांनी 1995मध्ये मेघा मांजरेकर यांच्याशी विवाह केला, ज्या एक अभिनेत्री आहेत आणि त्यांना आय या चित्रपटाच्या सेटवर भेटले होते. मेघा यांना त्यांच्या पहिल्या पत्नीपासून गौरी इंगवले ही मुलगी आहे, जी एक अभिनेत्री आहे. महेश आणि मेघा यांना साई मांजरेकर ही मुलगी पण आहे, जी दबंग 3 मधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केला होता. महेश मांजरेकर यांनी 2014मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना MNS तिकिटावर मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली, परंतु ते शिवसेनेचे गजानन कीर्तिकर यांच्याकडून पराभूत झाले. त्यांना पुरस्कार पण चांगले भेटले बरं का. महेश मांजरेकर यांना त्यांच्या चित्रपटा कारकिर्दीला एकूण 22 पुरस्कार मिळालेत आणि 31 पुरस्कारासाठी नामांकन झाले आहेत. त्यांना मिळालेले जे पुरस्कार आहेत ते ह्याप्रमाणे: राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार अस्तित्व आणि सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट 2002मध्ये भेटला. फिल्मफेअर पुरस्कार आयसाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून भेटला. स्क्रीन व्हिडिओकॉन पुरस्कारासाठी आयसाठी त्यांना पुरस्कार भेटला. इतर पुरस्कार आयफा पुरस्कार, झी सिने पुरस्कार, महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, मराठी आंतरराष्ट्रीय चित्रपट रंगभूमी पुरस्कार, सकाळ प्रीमियर पुरस्कार देखील त्यांना भेटले.
2021मध्ये महेश मांजरेकर यांना मूत्राशयाचा कर्करोग झाला होता, याचे निदान पण झाले. त्यांनी 11 तासांची शस्त्रक्रिया, केमोथेरपीचा सामना केला, परंतु या काळातही त्यांनी अंतिम the final truth चित्रपटाचे शूटिंग सुरू केले होते. त्यांना त्यांच्या पत्नी मेघा यांनी एक मुलाखतीत सांगितले की महेश यांनी कर्करोगाशी युद्धाप्रमाणे लढा दिला आणि ते कधीही आजारी पडले नाहीत. त्यामध्ये ते निदान झाले त्यांच्यासाठी धक्कादायक होते की खूप लवकर बरं झाले. महेश मांजरेकर यांच्या सध्याच्या आणि आगामी प्रकल्पाची माहिती अशी आहे की अभिनय the devil Kannada 2024, Raja Shivaji Marathi Hindi 2025, Devmanus Marathi 2025, the secret of Devkali Hindi चित्रपट. दिग्दर्शकमध्ये वेडात मराठे वीर दौलत साठ मराठी हा 2024मध्ये, एक साधा एक मीरा, एक राधा एक मीरा मराठी चित्रपट 2024. महेश मांजरेकर यांचे व्यक्तिमत्व आत्मविश्वासपूर्ण आणि प्रामाणिक आहे. त्यांच्यासाठी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या कर्तव्य एक वेगळी ओळख निर्माण करून दिलेली आहे. त्यांच्या चित्रपटामधून सामाजिक मुद्दे, कौटुंबिक मूल्य आणि मानवी भावना यांचा प्रभावीपणा मांडला जातो. त्यांच्या मराठी रंगभूमी आणि चित्रपटांना पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात आणण्यास महत्त्वाची भूमिका बजावली आहे. महेश मांजरेकर हे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अष्टपैलू कलाकार आहेत, ज्यांनी अभिनय, दिग्दर्शक, लेखक आणि निर्मिती क्षेत्रात आपली छाप पाडली आहे. त्यांच्या चित्रपटांनी आणि नाटकांनी प्रेक्षकांचा विचार करण्यास भाग पाडले, तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष आणि त्यांच्या दृढ निश्चय स्वभावाचे दर्शन घडवले आहे. आजही ते नवीन प्रकल्पाद्वारे प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहेत आणि मराठी चित्रपटसृष्टीतील समृद्ध करत आहेत. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.